मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जेव्हा शिवसेनेमध्ये दोन गट पडले, यामध्ये भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. भाजपा महाराष्ट्रात सत्तेत आहे ते फक्त आणि फक्त eknath shinde यांच्या सेनेमुळे असं एकंदरीत म्हणावं लागेल. eknath shinde यांना आपल्या महायुतीमध्ये घेऊन शिवसेना पक्ष चिन्ह नाव हे eknath shinde यांना देऊन त्यांना रसद पुरून त्यांना ताकद दिली आणि यामुळे केंद्रात आणि राज्यात सत्ता स्थापन झाली. यामुळे महाराष्ट्रात ज्या काही निवडणुका होत आहे त्यामुळे सर्वच नेते मंडळी कामाला लागले असून सर्वांच्याच प्रचारसभा या होताना दिसून येत आहे. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची, शिवसेनेचा खरा वारसदार कोण, असे एक ना अनेक प्रश्न अनेकांना पडले आहे. कारण कोर्टाकडून मिळालेल्या तारीख पे तारीख खेळानंतर आता 2025 संपून 2026चा नवीन वर्ष सुरू होणार आहे. आता पुन्हा यावर सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार. मात्र ज्या कोर्टामध्ये ही सुनावणी सुरू झाली होती तेथे न्यायाधीश बदलले गेले, दुसरे आले त्यांनीही तारीख दिली आणि तेही बदलले गेले आणि आता त्यानंतर तिसरे न्यायाधीश आले आहेत, ते नव्याने न्यायाधीश म्हणून विराजमान झाले आहेत. मात्र अद्यापही शिवसेनेचा निकाल आहे त्या स्थितीमध्ये कोर्टामध्ये अडकून पडला आहे. नवीन सरन्यायाधीश येणार, सुनावणी घेणार, मात्र निकाल जैसे ते तिथल्या स्थितीत राहणार, निकाल काही लागणार नाही. अशा काही गोष्टी कोर्टामध्ये घडत असतानाच खरे शिवसेनेचे वारसदार आपणच आहोत असं eknath shinde यांचं मत आहे. धनुष्यबाण नाव चिन्ह हे कोर्टाने मला दिलं आहे, त्यामुळे खरा वारसदार मीच आहे असं म्हणत एकनाथ शिंदेंचं म्हणणं आहे. मात्र कोर्टातील निकाल अद्यापपर्यंत आलेला नाही. त्यामुळे दुसरीकडे uddhav ठाकरेंनी अजूनपर्यंत अपेक्षा सोडली नाही आहे. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची यावरून सोशल मीडियावर रोज आरोप प्रत्यारोप होताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे eknath shinde यांच्या प्रचारसभेमध्ये एक भलतंच वेगळं नाट्य घडून आलं आहे. महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून एकनाथ शिंदेंच्या उमेदवारीच्या प्रचारासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते जात आहेत. मात्र दुसरीकडे याच ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून त्यांच्या कट्टर निष्ठावंत शिवसैनिकांकडून ठाकरेच खरे वारसदार आहेत असं वारंवार बोललं जात आहे. अशामध्येच नागपूर जिल्ह्यातील उमरेड नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये नगर परिषदेचे उमेदवार शालिनी सोनटक्के यांच्या प्रचारार्थ eknath shinde यांची सभा झाली. या भाषणावेळी कोण आला रे कोण आला शिवसेनेचा वाघ आला हे गाणे त्यावेळी वाजवण्यात आलं होतं. मात्र या गाण्यामध्ये उद्धव साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, येऊन येऊन येणार कोण, ठाकरेंशिवाय आणखीन कोण, अशा घोषणा यावेळी ऐकायला येत होत्या. आणि याचवेळी एकनाथ शिंदेंच्या सभेला आलेल्या नेमक्या पब्लिकांनी ठाकरे साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा जोरजोरात घोषणा यावेळी पब्लिकांनी द्यायला सुरुवात केली. त्यामुळे नेमकं काय चालू आहे कोणाला कळलंच नाही. ही सभा कोणाची आहे आणि सभेत काय चालू आहे हे एकनाथ शिंदेंनाही कळलं नाही. त्यामुळे eknath shinde त्यावेळी प्रचंड संतापले.
त्यावेळी eknath shinde आणि uddhav thackeray यांच्यामध्ये जो काही संघर्ष सुरू झाला आहे तो फार टोकाचा आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. मित्रांनो, जेव्हा खालून पब्लिकमधून कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, ठाकरे साहब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, ठाकरे साहेब अंगार आहे बाकी सगळं भंगार आहे, हे कॅसेट जेव्हा चालू झालं तेव्हा एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावरचा संताप सर्वांनी पाहिला होता. शिंदेंचे कार्यकर्ते देखील त्यावेळी चांगलेच कन्फ्यूज झाले होते की नेमकं चाललंय तरी काय, सभा कोणाची आहे. ठाकरे साहेब तुम आगे बढोची कॅसेट चालू राहिली. या सभेनंतर सर्वत्र एकच चर्चा या सभेची सुरू झाली आहे. खरी शिवसेना फक्त ठाकरेंचीच आहे असं ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून म्हणणं आहे. तर दुसरीकडे आम्हीच फक्त बाळासाहेबांचे भक्त आणि कट्टर निष्ठावंत शिवसैनिक असं एकनाथ शिंदेंच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत होतं. मात्र दुसरीकडे या गोष्टी सांगायचं तर सत्तेसाठी लाचार होऊन अनेकजण तिकडे गेले, पण एक ना एक दिवस निकाल लागेल आणि खरी शिवसेना ठाकरेंचीच आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. पण मित्रांनो, शिंदे यांच्या सभेमध्ये वाजलेले हे गाण्याची कॅसेट पाहता या ठिकाणी राजकीय चर्चांना चांगलाच उतारा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.